नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया हॉल तिकीटबद्दल माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शिपाई असेल, हमाल असेल, लिपिक असेल, या सर्वांसाठी लागणारे हॉल तिकीट आपल्यासमोर उपलब्ध झालेले आहे. तुम्ही लिंकला क्लिक करून या ठिकाणी तुम्ही तुमचे हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला फक्त तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि या ठिकाणी कॅप्चा हा पूर्ण फिल करायचा आहे आणि तुम्ही तुमचे हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड करू शकणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर ही एक वेबसाईट आहे. या वेबसाईटला क्लिक करून तुम्ही आपापले हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड करू शकणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, ही वेबसाईट आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करून तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवर जायचं आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा फिल करायचा आहे आणि तुम्हाला तुमचे हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आणि जिल्हा न्यायालय भरती शिपाई असेल, तुम्हाला या ठिकाणी हा अभ्यासक्रम आहे तो तुम्हाला पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण कव्हर करायचा आहे. इतिहास असेल, नागरिकशास्त्र असेल, विज्ञान असेल, भूगोल असेल, क्रीडा असेल, साहित्य असेल, व्याकरण असेल, चालू घडामोडी असेल, हे तुम्हाला सर्व विषय या ठिकाणी तुम्हाला जिल्हा न्यायालय शिपाई आणि हमाल यासाठी तुम्हाला हे सर्व घटक या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तुम्हाला यावर सर्व प्रश्न परीक्षेमध्ये विचारणार आहेत.